प्रभाग क्रमांक बावीस इथं रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या सहकार्यानं तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे छप्पन्न रुपये खर्चित प्रभाग बावीस येथील मातंग समाज स्मशानभूमी ते सोनीनगर कोपरा रस्ता मोदी हुडको काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्यासह परिसरातील नागरिकांची, मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्यानं प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी पाठपुरावा केला होता. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढील काळात देखील महायुती सरकारच्या माध्यमातून आणखीन भरघोस निधी आणून प्रभागाचा चौफेर विकास आपण करू अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली.
आवर्जून सणाचा दिवस असताना, घरात कामामध्ये व्यस्त असताना देखील माझ्या माता भगिनी, माझ्या मावशी, माझ्या ताई लोक या ठिकाणी उपस्थित राहिलं, त्याबद्दल या भागाचा नगरसेवक या नात्यानं मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. म्हणजे व्यस्त कामातून देखील त्यांनी वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवलं. आणि गेली अनेक वर्ष झालं या भागातील अनेक नागरिकांनी, ज्येष्ठांनी, तरुणांनी या रस्त्याच्या मागणी संदर्भात मागणी केलेली होती. साधारण दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हा पाच वर्षाचा कालखंड नगरसेवकाचा होता, परंतु बावीसच्या नंतर आज जवळपास दोन हजार पंचवीस साल आलाय. गेली तीन वर्ष झालं महानगरपालिकेवर प्रशासक अस्तित्वात आहे. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक कुणीही अस्तित्वात नाही आहे. प्रशासकाच्या माध्यमातून महानगरपालिकेचं कामकाज सुरू आहे. तरी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब आणि आपल्या भागाचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही सातत्यानं प्रयत्न केलेला आहे, निधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सध्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किसन भावाने भरपूर काम केलेलं आहे. ह्याच्या आधी त्यांनी ड्रेनेजचं काम केलं आहे, आता रोडचं काम झालेलं आहे, आता थोडं राहिलं आहे, ते पंचवीस टक्के काम राहिलं आहे, ते पण आज त्यांच्या हस्ते आणि आपल्या सर्व मोदी हुडकोतील बहुसंख्य महिला व पुरुष वर्गाने नारळ फोडून उद्घाटन केलेलं आहे. ह्याच्या पुढेही त्यांनीच आपल्या विभागात नगरसेवक राहावं अशी मी आज गुढीपाडवा चरणीनिमित्त मी देवाला साकडं घालतो.